अजय सकाळी झोपेतून उठून मोबाईल चाळत बसला होता. तेवढ्यात त्याची बायको मीनाक्षी बडबड करत बेडरूममध्ये आली. तिला पाहून अजयने पटकन तोंडावर पांघरून घेतले. ती म्हणाली, अरे देवा, घर सोडून पळून जायची वेळ आली आहे. अजय, मला ठाऊक आहे तू जागा आहेस. मला पाहून पुन्हा झोपण्याचे नाटक करू नको. उठ आणि हे लाईट बिल बघ किती आले आहे. अजय उठून बसतो. ती म्हणते, हे बघ अजय, आता तर मला सीमाताईंना बोलावेच लागेल. दिवसभर त्याच घरामध्ये असतात आणि त्यांना सवय आहे स्वयंपाक बनवता बनवता TV चालू करून गाणी ऐकण्याची आणि त्यांचे पूर्ण काम संपेपर्यंत तो TV तसाच चालू असतो. जर असेच दर महिन्याला बिल वाढत गेले तर मी आधीच सांगून ठेवते, मी काही ह्या घरात त्यांच्यासोबत राहू शकणार नाही. हे सर्व मीनाक्षी रागारागात आपल्या नवऱ्याला बोलत होती. तिचे बोलणे ऐकून अजय म्हणाला, अगं मीनाक्षी, सीमा वहिनीला पूर्वीपासूनच सवय आहे गाणी ऐकत काम करण्याची. जर एवढ्या तेवढ्या कारणांवरून घरामध्ये आपण भांडण करायला लागलो तर ते चांगले वाटेल का? मीनाक्षी म्हणाली, अजय, तू तुझ्या मोठ्या दादापेक्षा जास्त पैसे कमावतोस. मी सुद्धा दिवसभर ऑफिसमध्ये काम करते. आपण तिघे घराबाहेर गेल्यावर फक्त सीमाताईच दिवसभर घरामध्ये असतात. मग त्यांनी विजेचा वापर व्यवस्थित करायला नको? लाईट बिल जास्त येते तर त्यांनी लाईट कमी वापरायला पाहिजे की नाही? अजय म्हणाला, मीनाक्षी, हे बघ, आज रविवार आहे आणि मला खूप झोप येत आहे. रोज तर ऑफिसला जावे लागते, कमीत कमी आज तरी मला शांतपणे झोपू देत. असे बोलून अजय पुन्हा तोंडावर चादर घेऊन झोपला आणि मीनाक्षी सुद्धा तिच्या मुलांचा अभ्यास घ्यायला बसली. रोज ऑफिस असल्याकारणाने ती फक्त रविवारी मुलांचा अभ्यास घेऊ शकत होती. मीनाक्षी आणि तिची मोठी जाऊ सीमा एकत्र राहत होत्या. मीनाक्षी नोकरी करत होती तर सीमा एक गृहिणी होती. अजय एका कंपनीमध्ये इंजिनियर पदावर कार्यरत होता. त्यामुळे त्याची कमाई त्याच्या मोठ्या भावापेक्षा म्हणजे मोहनपेक्षा जास्त होती, कारण अजय त्याच्या दादापेक्षा जास्त शिकला होता. मोहन एका छोट्याशा कंपनीमध्ये जॉब करत होता. खरे तर त्यांच्या वडिलांच्या अकस्मात मृत्यूनंतर पूर्ण घराची जबाबदारी मोठा असल्याने मोहनवर पडली. त्यामुळे त्याला अर्धवट शिक्षण सोडून नोकरी करावी लागली. मोहनने अजयच्या शिक्षणाचा सर्व खर्च उचलला आणि त्या दरम्यान त्याच्या आईची तब्येतसुद्धा खूप जास्त खराब झाली. मोहनने आईच्या उपचार करण्यामध्ये सुद्धा काही कसर सोडली नाही. खूप उपचार केले तरी डॉक्टरांना त्याच्या आईला वाचवण्यात यश आले नाही. आता आईच्या मृत्यूनंतर दोन्ही भाऊ खूप एकटे पडले होते. घराची अवस्थासुद्धा खूप वाईट झाली होती. दोन्ही भाऊ आपल्या कामांमध्ये व्यस्त असायचे आणि ह्याच कारणामुळे ते घराकडे लक्ष देऊ शकत नव्हते.
जेवणाची आबाळ होऊ लागली तेव्हा त्यांच्या दूरच्या नात्यातल्या काकांनी मोहनसाठी एका मुलीचे स्थळ आणले आणि मोहनचे लग्न सीमाबरोबर झाले. लग्न झाल्यानंतर जेव्हा सीमा माप ओलांडून घरात आली तेव्हा सर्व काही व्यवस्थित रुळावर यायला लागले. थोडक्यात सीमामुळे घराला घरपण आले. सीमा तिच्या नवऱ्याला आणि दिराला गरम गरम जेवण वाढायची. दोघांचेही कपडे धुवून इस्त्री करून ठेवायची. आता घरही अगदी टापटीप असायचे. लग्नानंतर एका वर्षाने सीमा आणि मोहन यांना एक मुलगा झाला. सर्व काही व्यवस्थित सुरू होते. मोहनच्या लग्नानंतर 2 वर्षांनी सीमाने आपल्या दिरासाठी मुली पाहायला सुरुवात केली. पण अचानक एके दिवशी अजय मीनाक्षीसोबत कोर्ट मॅरेज करून तिला घरी घेऊन आला. तेव्हा सीमा आणि मोहन त्याला काही बोलले नाहीत. उलट अजयच्या आनंदासाठी त्यांनी त्या दोघांचेही हसून स्वागत केले. मीनाक्षी आजच्या जमान्यातील मॉडर्न मुलगी होती. ती सुद्धा नोकरी करत होती, त्यामुळे घरातील एकाही कामाला हात लावत नव्हती. पण तरीही सीमा तिला सांभाळून घ्यायची आणि सीमा एकटीच सर्व घर सांभाळायची. असेच दिवस आणि वर्ष सरले. मीनाक्षीने जुळ्या मुलांना जन्म दिला तेव्हा तिने काही महिने ऑफिसमधून सुट्टी घेऊन मुलांना सांभाळले. पण जेव्हा तिने पाहिले की तिची मोठी जाऊ तिच्या मुलांना अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळत आहे, तिच्या मुलाची चांगल्या प्रकारे काळजी घेत आहे, तेव्हा मीनाक्षीने पुन्हा ऑफिस जॉईन केले. सीमाचा मुलगा आता मोठा झाला होता. मीनाक्षी नोकरीला जायची, त्यामुळे सीमा मीनाक्षीच्या मुलांना खूप छान सांभाळायची. जसजसा वेळ पुढे सरकत होता मीनाक्षीचे मोठ्या जावेसोबतचे वागणे बदलायला लागले. तिला असे वाटायचे सीमाताई घरामध्ये बसून आराम करतात आणि ती स्वतः दिवसभर ऑफिसमध्ये काम करते. आता जर सीमाने तिच्या खोलीत एकटीसाठी पंखा लावला किंवा तिच्या मुलाच्या आवडीचे पदार्थ बनवले तर मीनाक्षी रागाला जायला लागली. तो राग ती भांड्यावर काढायची. उगाच स्वयंपाक खोलीत जाऊन भांड्यांची आदळआपट करायची. तरी देखील सीमा तिला एका शब्दाने काही बोलत नव्हती. एके दिवशी मीनाक्षी झोपेतून उशिरा उठली. तिने किचनमध्ये जाऊन पाहिले तर सीमाने तिच्यासाठी नाश्ता आणि टिफिन दोन्ही तयार करून ठेवले होते. मीनाक्षी सीमासमोर तिला खूप मान द्यायची, त्यामुळे ती हळू आवाजात म्हणाली, सीमाताई, काल रात्री मुलांचा उशिरापर्यंत अभ्यास घेतला, त्यामुळे सकाळी उठायला जरा उशीर झाला. यावर सीमा म्हणाली, असू देत, काही प्रॉब्लेम नाही. तू जा आणि पटकन तयार हो. तुला ऑफिसला सुद्धा जायचे आहे ना? आणि हो, मुले उठली की नाहीत अजून? नाहीतर त्यांना शाळेला जायला उशीर होईल. मीनाक्षी म्हणाली, हो ताई, मी मुलांना उठवते, पण मला सांगा, काही कामे करायची बाकी आहेत का? सीमा म्हणाली, नाही, स्वयंपाक झाला आहे आणि राहिलेली कामे मी करेन. तू मुलांना उठव, मी तुझ्या दादांसोबत त्यांना शाळेमध्ये पाठवीन. ठीक आहे ताई, असे बोलून मीनाक्षी तिच्या मुलांना उठवायला गेली.
सीमाचा मुलगा सकाळीच शाळेत गेला होता. सीमाने आपल्या जावेच्या मुलांना देखील आंघोळ घालून त्यांचे सर्व आवरून नाश्ता टिफिन देऊन मोहनसोबत शाळेत पाठवून दिले. हे सर्व अजय पाहत होता. तो सीमाला म्हणाला, वहिनी, अगं ही सर्व कामे तर मीनाक्षीने केली पाहिजेत, पण तूच मीनाक्षीपेक्षा आमच्या मुलांची जास्त काळजी घेतेस. तेव्हा सीमा म्हणाली, अहो भाऊजी, असे का बोलत आहात? मी तुमच्या मुलांची मोठी आई आहे, मग तुम्ही असे परक्यासारखे का बोलत आहात? अजय म्हणाला, वहिनी, मला तसे म्हणायचे नव्हते. अगं कधीतरी मीनाक्षीला पण संधी देत जा ना काम करण्याची. असे बोलून तो हसला. तेव्हा मीनाक्षीला खूप राग आला. ती म्हणाली, अजय, तुझे बोलून झाले असेल तर निघूयात का? ऑफिसला जायला उशीर होतोय. त्यानंतर दोघेही ऑफिसला निघून गेले. आता दिवसभर सीमा घरी एकटीच असायची. तेव्हा ती घरातील इतर कामे करून शिवणकाम करत असायची. संध्याकाळी मीनाक्षी ऑफिसवरून घरी लवकर आली. तिने पाहिले सीमाताई तिच्या मुलांचा अभ्यास घेत होती. अभ्यास झाल्यानंतर जेव्हा मुले खोलीमध्ये आली तेव्हा मीनाक्षीने मुलांना विचारले, सोहम, सखी, तुम्ही आज काकीकडे जाऊन का अभ्यास करत होतात? ट्युशनला का गेला नाहीत? तेव्हा सखी म्हणाली, आई, आमच्या ट्युशनच्या टीचर 15 दिवसांसाठी बाहेरगावी गेल्या आहेत, तेव्हापासून आमचा अभ्यास काकीच घेते. काकी आम्हाला आमच्या ट्युशनच्या टीचरपेक्षा छान शिकवते, अजिबात रागावत नाही. तेव्हा मीनाक्षी म्हणाली, बाळा, तुझी काकी तर दिवसभर घरामध्ये बसून असते. मी तर पैसे कमावण्यासाठी ऑफिसला जाते, त्यामुळे दिवसभर ऑफिसमध्ये काम करून थकते. तिची मुले यावर काहीही न बोलता बाहेर खेळायला गेली. पण आता मीनाक्षीच्या डोक्यात असा विचार यायला लागला की माझ्याजवळ पैसे आहेत म्हणूनच मोठ्या जाऊबाई माझ्या मुलांना जवळ करत आहेत, न सांगता त्यांचा अभ्यास घेत आहेत, माझ्या मुलांचे सर्व काही करतात, कारण त्यांना ठाऊक आहे जर मी नोकरी सोडून दिली तर ती हे घर मनाप्रमाणे कसे चालवू शकेल. अखेर हे घर चालवायला मी सुद्धा पैसे देते. दुसऱ्या दिवशी सकाळी मीनाक्षी झोपेतून उठली तेव्हा तिने पाहिले तिचा मोठा दीर मोहन बराच किराणा सामान घेऊन आला आहे. ते पाहून मीनाक्षी म्हणाली, दादा, एवढा किराणा सामान कशासाठी? मोहन म्हणाला, मीनाक्षी, हे सर्व सामान 1-1.5 महिन्यांमध्ये एक्सपायर होऊन जाईल, त्यामुळे माझ्या कंपनीने हे सामान स्वस्तामध्ये दिले आहे. मी एकट्यानेच नाही, माझ्यासोबत इतर कामगारांनी सुद्धा किराणा सामान घेतले आहे. आपले कुटुंबसुद्धा मोठे आहे, त्यामुळे किराणा सामान संपायला वेळ लागणार नाही. मीनाक्षीने विचार केला. ती म्हणाली, ठीक आहे. यावेळेस किराणा सामानसुद्धा स्वस्तात मिळाले. त्यामुळे मीनाक्षीने ह्या महिन्यात सीमाकडे घर खर्चासाठी पैसेच दिले नाहीत. असेच हळूहळू तिने घरात पैसे देणे बंद केले आणि एके दिवशी ती अजयला म्हणाली, दादांना एक मुलगा आहे आणि आपल्याला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मग आपण बचत करायला हवी की नको? अजय म्हणाला, अगं बचत करून उपाशी राहायचे आहे का? आपण घरात एकूण 7 जण आहोत. तू तर घरात पैसे देणे बंद केले आणि जर मीही घर खर्चासाठी पैसे दिले नाही तर मग दादाच्या तुटपुंज्या पगारात घर कसे चालेल? मीनाक्षी काही बोलली नाही आणि किचनमध्ये निघून गेली. तिने पाहिले रात्रीचे जेवणसुद्धा तयार होते. सीमा तिथेच किचनमध्ये होती. तिला पाहून मीनाक्षी म्हणाली, वहिनी, आता गॅस सिलेंडरसुद्धा महाग झाला आहे, त्यामुळे एकदाच म्हणजे सकाळच्या वेळी आम्हाला ऑफिसला जायची घाई असते म्हणून गॅसवर स्वयंपाक करत जा आणि रात्रीचा स्वयंपाक बाहेर मागच्या बाजूला चूल मांडून करा. सीमा हातातले काम सोडून थक्क होऊन मीनाक्षीकडे पाहायला लागली. ती पुढे म्हणाली, अहो ताई, असे का पाहत आहात? तुमचे काय जाते? तुम्हाला ना सिलेंडर आणायचा आहे ना इतर कोणती वस्तू. इथे पैसे कमावण्यासाठी आम्हाला दिवसभर राबावे लागते ऑफिसमध्ये. शिवाय मला एक मुलगी आहे, मग पैशांची बचत करायला पाहिजे की नको? सीमा काहीही बोलली नाही. ती शांतपणे तिचे काम करत होती. आता जेव्हा दुसऱ्या महिन्यात सुद्धा लाईटचे बिल जास्त आले तेव्हा मात्र मीनाक्षीला सहन झाले नाही. ती पुन्हा तिच्या नवऱ्याला बोलायला लागली. तिला भयंकर राग आला होता. त्यामुळे ती अजयला मोहनदादा आणि सीमा वहिनीबद्दल खूप काही ऐकवायला लागली. ती म्हणत होती, तुझा भाऊ तर जास्त कमवत नाही आणि वहिनी मात्र कशातच बचत करत नाही. अजयला मीनाक्षीचे बोलणे अजिबात पटत नव्हते. तेव्हा अजय बेडरूममधून उठून हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन पांघरून घेऊन झोपला. अजयला हॉलमध्ये जाऊन झोपलेले पाहून मीनाक्षी तिथेही येऊन बडबड करायला लागली. तेवढ्यात सीमा तिथे आली आणि म्हणाली, अगं मीनाक्षी, भाऊजी आणि तू इथे हॉलमध्ये आहात आणि तुमच्या खोलीतील AC, TV, light सर्व काही चालू आहे. मी आत्ताच बंद करून आले. मीनाक्षी जावेच्या अशा बोलण्याची वाटच पाहत होती की कधी तिची जाऊ असे बोलते आणि मग मी तिला ह्यावरून कधी चार शब्द ऐकवेन. मीनाक्षी पटकन म्हणाली, ताई, मी आणि माझा नवरा दोघेही कमावतो. आम्हाला अधिकार आहे, आम्ही लाईट कितीही वापरू देत किंवा कितीही पैसे खर्च करू देत. पण तुमच्यासारखी माणसे तर दिवसभर घरामध्ये बसून विनाकारण लाईट बिल वाढवत असतात. तेव्हा सीमा म्हणाली, तुला काय म्हणायचे आहे मीनाक्षी? ती हातातील लाईट बिल दाखवत म्हणाली, वहिनी, तुम्ही जे दिवसभर TV लावून गाणी ऐकत असता त्याचाच परिणाम आहे हे एवढे जास्त आलेले लाईट बिल. सीमा म्हणाली, सकाळी तुम्ही तिघेही ऑफिसला जाता. घर काम करत असताना घरामध्ये कोणीही नसते. मुले देखील शाळा कॉलेजला गेलेली असतात. तेव्हा मी एकटी घरामध्ये बसून बोर होते. तेव्हा फक्त 2 तास घर काम करताना मी गाणी ऐकत असते. सीमा पुढे म्हणाली, मी दिवसभर घरातील सर्व कामे करते हे तुला दिसले नाही, पण मी TV लावून गाणी ऐकते हे मात्र तुला सहन झाले नाही, हो ना?
तू अशी असशील असे वाटले नव्हते मीनाक्षी. तेव्हा मीनाक्षी म्हणाली, हे बघा ताई, तुम्ही घरकाम सुरुवातीपासून करत आलात, त्यामुळे तुम्हाला फक्त स्वयंपाक, लादी, झाडू एवढेच करायला जमते. पण माझ्यासारख्या नोकरी करणाऱ्या स्त्रिया घर सांभाळतो आणि नोकरीसुद्धा. अजय म्हणाला, मीनाक्षी काहीही बोलू नकोस. तू काल परवा आलीस, पण वहिनीने आई गेल्यानंतर हे घर सांभाळले आहे. वहिनी, तू हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. असे बोलून अजय खोलीत निघून गेला. आज मीनाक्षीने तिच्या जावेला खूप दुखावले होते. सीमा खूप दुःखी झाली होती. मीनाक्षी पुढे म्हणाली, हे बघा सीमाताई, मी स्पष्टच बोलते, मला आता यापुढे तुमच्यासोबत म्हणजे एकत्र राहायचे नाही. तसेही तुम्हा दोघा नवरा बायकोला वेगळे राहिल्यानंतरच अक्कल येईल. मलाही पाहायचे आहे दादा कसे एकटे घर चालवतात. सीमाला मीनाक्षीकडून ही अपेक्षा नव्हती. आज तिला खूप वाईट वाटले होते. मीनाक्षी पुन्हा म्हणाली, ताई तुम्ही एक तर वरच्या खोलीमध्ये शिफ्ट व्हा किंवा मी माझे सामान घेऊन वरच्या खोलीत राहायला जाईन. जो कोणी तिथे राहील तो वरच्या स्वयंपाक खोलीतच आपले जेवण बनवेल, त्याचा इथे खाली काहीही अधिकार राहणार नाही. यावर सीमा म्हणाली, मीनाक्षी, मीच वरच्या खोलीमध्ये माझे सर्व सामान घेऊन शिफ्ट होते, तुम्ही इथे खालीच राहा. सीमाने मोहनला सर्व काही सांगितले. दुसऱ्याच दिवशी सीमा तिचे सामान घेऊन वरच्या दोन खोल्यात राहायला गेली. मोहनला हे वेगळे झालेले कुटुंब पाहवत नव्हते. तो मीनाक्षीकडे जाऊन तिला म्हणाला, मीनाक्षी, एवढ्या लहान लहानशा गोष्टीवरून कोणी विभक्त राहते का? आम्ही दोघे भाऊ लहानपणापासून एकत्र राहत आलो आहोत. तेव्हा मीनाक्षी म्हणाली, दादा, मला ठाऊक आहे तुम्हाला का बरं वेगळे राहायचे नाही, कारण तुमच्या तेवढ्या कमी पगारामध्ये तुम्ही तुमचे घर चालवू शकणार नाही. तुम्हाला पगार किती येतो हे आम्हा सर्वांना ठाऊक आहे, पण तुम्ही आम्हा नवरा बायकोला अजून किती त्रास देणार आहात? मीनाक्षीचे बोलणे ऐकून मोहन आणि सीमाचे मन दुःखी झाले होते. जे कुटुंब एवढी वर्ष एकत्र राहत होते आता ते विभक्त झाले होते. अजय बायकोच्या रागापुढे मजबूर होता. दोन्ही कुटुंबाने एकमेकांचे तोंड न पाहण्याची जणू शपथच घेतली होती. मीनाक्षी सतत म्हणत होती, आपल्या पैशांमुळे तुमचे दादा वहिनी एवढी वर्ष आपल्यासोबत न भांडता गुपचूप राहत होते. अजय मीनाक्षीकडे रागाने पाहत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मीनाक्षी उठून ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊ लागली. आता घरातील कामे, मुले आणि ऑफिस या सर्वांची जबाबदारी तिच्या एकटीवर आली होती. पण ती मॅनेज करू शकली नाही आणि ती वेगळे राहिल्याच्या पहिल्याच दिवशी तिच्या मुलांना शाळेला पाठवू शकली नाही आणि सकाळी तिचा आणि नवऱ्याचा टिफिनसुद्धा तयार करू शकली नाही. आता रात्रीसुद्धा ऑफिसवरून घरी आल्यानंतर मीनाक्षी बेडरूममध्ये जाऊन बेडवर पडली. तिला जेवण बनवण्याचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळे तिने बाहेरचे जेवण ऑर्डर केले. आता ती रोज रात्री बाहेरचे जेवण ऑर्डर करायला लागली, पण रोज रोज बाहेरचे जेवण खाऊन तिची मुले आजारी पडायला लागले.
त्यामुळे तिने स्वयंपाक करण्यासाठी स्वयंपाकीन आणि मुलांना सांभाळण्यासाठी एक आया ठेवली. त्यामुळे मीनाक्षीला असे वाटायला लागले की पैशाने पूर्ण जग खरेदी करू शकता येते. तिला असेही वाटू लागले की माझी जाऊ असा विचार करत असेल की मीनाक्षी वेगळी राहिली आणि माझ्या घरात तंगी सुरू झाली, जावेच्या घरात काटकसर सुरू झाली असेल असे तिला वाटू लागले. मीनाक्षी मनोमन आनंदी झाली. एका महिन्यानंतर जेव्हा दोन्ही मुलांचा रिझल्ट लागला, मीनाक्षीने पाहिले तर तिच्या दोन्ही मुलांनासुद्धा खूप कमी मार्क्स पडले होते. त्यामुळे मीनाक्षी मुलांवर ओरडायला लागली. तिची मुले म्हणाली, मम्मी, याआधी काकी आमचा अभ्यास घ्यायची, त्यामुळे आम्हाला चांगले मार्क्स मिळायचे, पण आता ती आपल्याकडे येत नाही. तेव्हा मीनाक्षी म्हणाली, उद्यापासून मी तुम्हा दोघांसाठी एका चांगल्या ट्युशन टीचरची सोय करेन. पैशाने सर्व काही खरेदी केले जाऊ शकते. तर आता दुसरीकडे सीमाला शिवणकाम येत होते आणि ती तिचे काम करून दिवसभर फ्री असायची. त्यामुळे तिने घरातच कपडे शिवण्याचे काम सुरू केले. तिने शिवण क्लासेस घ्यायला सुरुवात केली आणि ती कपड्यांच्या ऑर्डरसुद्धा घेऊ लागली. ह्यात तिचा हळूहळू जम बसायला लागला. आज सकाळी मीनाक्षीच्या मुलांना सकाळपासून उलट्या व्हायला लागल्या होत्या. डॉक्टरांकडे घेऊन गेल्यानंतर समजले की मुलांनी शिळे अन्न खाल्ल्यामुळे त्यांना फूड पॉयझनिंग झाले आहे. संध्याकाळी जेव्हा मीनाक्षी ऑफिसवरून घरी आली तेव्हा तिने पाहिले की लाईटचे बिल ह्या महिन्यातसुद्धा खूप जास्त आले होते. मीनाक्षीला काही समजत नव्हते. तेवढ्यात तिची मुलगी सखी म्हणाली, मम्मी, जी मेड आपल्या इथे काम करायला येते ती स्वतः आपल्या घरात बनलेले जेवण करते आणि आम्हाला तिच्या घरून आणलेले जेवण खायला देते. मुलगा म्हणाला, आई, आपली कामवाली दिवसभर सोफ्यावर बसून TV पाहत असते आणि आमचे तर अजिबात ऐकत नाही. तेव्हा मीनाक्षीला खूप राग आला. तिने लगेच मेडला फोन लावला आणि म्हणाली, तू माझ्या मुलांना शिळे अन्न खायला देतेस आणि दिवसभर TV पाहत बसतेस. उद्यापासून कामावर यायची काही गरज नाही. पण यावेळेस मीनाक्षीच्या डोळ्यांमध्ये पाणी आले. ती म्हणाली, अजय, मला माफ कर. मी वहिनीला खूप चुकीचे समजले. मी नेहमी त्यांना पाण्यात पाहत होते, कारण त्या एक गृहिणी आहेत म्हणून. पण आज मला समजले की गृहिणी घराला किती चांगल्या प्रकारे सांभाळते. सीमाताई मुलांना किती व्यवस्थित सांभाळत होत्या आणि मी विचार करत होते त्यांचा आपल्या पैशांवर डोळा आहे. मला वाटत होते की पैशाने सर्व काही खरेदी करता येऊ शकते. मला पैशांचा गर्व होता, पण आज माझा अहंकार तुटला आहे. अजय म्हणाला, मीनाक्षी, मी तुला नेहमी हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो की पैशाने सर्व काही खरेदी केली जाऊ शकते, पण नातेसंबंध कधीही खरेदी करू शकत नाही. त्यामुळे आपल्या अनमोल नात्यांना पैशांच्या तराजूमध्ये कधीच तोलायचे नाही. लक्षात ठेव, पैशामुळे नात्यांमध्ये कधीही दुरावा येता कामा नये, कारण ह्या सर्व सुखसुविधा तर भौतिक आहेत, पण आपले कुटुंब आपली खरी संपत्ती आहे. मीनाक्षी आणि अजय पटकन वरच्या खोलीमध्ये गेले आणि दादा वहिनीला माफी मागायला लागले. सीमा म्हणाली, मीनाक्षी, तुला तुझी चूक समजली, खूप बरे झाले. अगं, पैसे तर वेळ आल्यावर कोणीही कमावू शकतो. तू पाहतेस ना मीनाक्षी, आज मी सुद्धा घरात बसून पैसे कमावते आहे. तुला एक सांगते, कुटुंब जर एकदा तुटले तर खूप मुश्किलीने जोडले जाते. तुला ज्या प्रकारे एवढी वर्षे असे वाटत होते की मला आणि तुझ्या धीराला तुझी गरज आहे, अगदी तसेच आज आम्हाला असे वाटत आहे की तुम्हा दोघांना आमची गरज आहे आणि मला हे कुटुंब तोडायचे नव्हते, त्यामुळे आपले प्रेम असेच राहील. पण आता आपण यापुढे अशा प्रकारे वेगळे राहूनच आपले घर सांभाळू, कारण आपल्याला असे कधीही वाटता कामा नये की आपण सोबत राहून एकमेकांवर उपकार करत आहोत. मीनाक्षी सीमाला पुन्हा आपण एकत्र राहू म्हणून खूप विनंती करत होती, पण सीमा तिच्या निर्णयावर ठाम होती. हे दोन्ही कुटुंब आजही वेगवेगळे राहतात, पण आजही त्यांच्या नात्यात पूर्वीपेक्षा जास्त आपलेपणा, प्रेम आणि काळजी आहे. मित्रांनो, कोणीतरी बरोबर बोलले आहे की जगामध्ये प्रत्येक वस्तू पैशानेच खरेदी केली जाऊ शकते, पण नाती जी आहेत ती आपण आपल्या स्वभावामुळे कमावू शकतो. त्यामुळे नेहमीच नात्याला पैशांपेक्षा जास्त महत्त्व असले पाहिजे, हो ना? तर मला सांगा, सीमाने घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.